russia एक असा देश जो अगदी इतिहासापासून ते आजपर्यंत आपला दबदबा जगातील अनेक देशांवर ठेवतो. हा देश एवढा पॉवरफुल कशामुळे आहे? या रशियाशी कोणीच पंगा का घेत नाही? असे अनेक प्रश्न आपल्यासारख्या अनेकांना पडतात. या प्रश्नांची उत्तरं एका वाक्यात देता येणार नाही, कारण जसा हा देश आकाराने मोठा आहे तसा तो पॉवरफुल असण्यामागची कारणं देखील मोठी आहे. आज आपण या शक्तिशाली देशाचे ते सगळे महत्त्वाचे घटक पाहूयात जे या देशाला आणखीनच मजबूत बनवतात. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. russia powerful असण्यामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे त्यांचा ऐतिहासिक वारसा आणि त्यांचा निव्वळ आकार. तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा 1991मध्ये sohviat union तुटलं तेव्हा संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सोव्हिएत युनियनची कायमस्वरूपी जागा रशियाला मिळाली. या जागेसोबत त्यांना मिळाला वेटो पॉवर. आता तुम्ही म्हणाल वेटो पॉवर म्हणजे काय? तर वेटो म्हणजे जगातील कोणताही देश किंवा आंतरराष्ट्रीय संघटना कितीही मोठा निर्णय घेऊ द्या, जर रशियाने फक्त वेटो म्हणून आपला हात वर केला तर तो निर्णय रद्द होतो. सोव्हिएत युनियनने तर 1973पर्यंतच्या 128 वेटोंपैकी तब्बल 109 वेटो एकट्याने वापरले होते. russia आजही हाच वारसा चालवत आहे. हा वेटो पॉवर म्हणजे रशियासाठी एक अवैध कायदेशीर कवच आहे. ते काहीही करू शकतात, पण त्यांना आंतरराष्ट्रीय कायद्याच्या चौकटीत शिक्षा होत नाही, कारण ते स्वतःच कारवाईला वेटो करतात. आणि आता जरा या देशाचा आकार बघा. russia हा जगातील सर्वात मोठा देश आहे. म्हणजे पृथ्वीवरच्या एकूण जमिनीच्या 8व्या भागावर फक्त रशियाच आहे. सेंट पीटर्सबर्गपासून व्लादिवोस्तोकपर्यंत हा देश तब्बल 6000 मैलांपेक्षा जास्त पसरला आहे आणि यामध्ये 11 टाईम झोन आहेत. या प्रचंड आकाराचा फायदा काय? तर हा आकार म्हणजे त्यांची स्ट्रॅटेजिक डेप्थ आहे, कारण या त्याच्या विशाल आकारामुळे दुसऱ्या कोणत्याही देशाला रशियावर आक्रमण करून तो जिंकणे जवळजवळ अशक्य आहे. हा विशाल भूभाग कोणत्याही शत्रूला थेट आक्रमण करण्यास परावृत्त करतो. थोडक्यात रशियाला कोणी घाबरत असेल तर त्यांचं एक कारण म्हणजे त्याचा भूभाग आणि दुसरं कारण म्हणजे UNSCमधील त्यांचा वेटोचा रुबाब. आता रशियाला खरी पॉवर अजून कशातून मिळते? तर ती त्यांच्या हार्ड पॉवरमधून. हार्ड पॉवर म्हणजे मोठी शस्त्रे, अणुबॉम्ब आणि प्रचंड सैन्य. आणि या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे त्यांचे अणुबॉम्ब. रशियाकडे जगाला हादरून सोडण्याची क्षमता आहे आणि ही क्षमता थेट त्यांच्या अण्वस्त्र साठ्याशी जोडली आहे. रशियाकडे जगातील सर्वात मोठा विशाल असा अणुबॉम्बचा साठा आहे. त्यांच्या शस्त्रांचे आकडे पाहूनच जगाला मोठा धक्का बसतो. मार्च 2024च्या सरासरी आकडेवारीनुसार रशियाच्या लष्करी गोदामांमध्ये अंदाजे 4380 अणुबॉम्ब आहेत. म्हणजे जगामध्ये सर्वात जास्त अणुबॉम्ब रशियाकडेच आहेत. ही संख्या कोणत्याही देशासाठी खूप मोठी आहे आणि यामुळे रशियाकडे जगाचे लक्ष असते. 4380पैकी त्यांनी 1500 बॉम्ब अशा ठिकाणी तैनात करून ठेवले आहेत जेणेकरून गरज पडल्यास ते लगेच वापरले जाऊ शकतात. हे बॉम्ब त्यांनी 3 प्रमुख ठिकाणी बसवले आहेत: जमिनीवर, पाणबुड्यांमध्ये आणि लांब पल्ल्यांच्या बॉम्ब टाकणाऱ्या विमानांमध्ये. या तिन्ही मार्गांमुळे रशियाला जगात कुठेही अणुहल्ला करण्याची क्षमता मिळते.
हे आकडे एवढे महत्त्वाचे का आहेत? कारण हे सगळे अणुबॉम्ब रशियासाठी एक प्रभावी धाक म्हणून काम करतात. हा धाक रशियाचे संरक्षण कवच आहे. म्हणूनच अमेरिका आणि नाटोसारखे शक्तिशाली देश युक्रेनमध्ये रशियाविरुद्ध थेट युद्धात उतरण्याची हिंमत करत नाहीत. त्यांना ही भीती सतावत असते की जर त्यांनी रशियावर थेट हल्ला केला तर russia याच 4380 अणुबॉम्बचा वापर करून जगाच्या नकाशावरून काही मोठे देश पुसून टाकू शकतो. याचा परिणाम तिसऱ्या महायुद्धात होईल, जे खूप भयानक असेल. थोडक्यात हा परमाणू धाक रशियाला आंतरराष्ट्रीय नियम किंवा कायद्यांची फारशी काळजी न करता आपल्या शेजारील देशावर हल्ले करण्याची संधी देतो. आता अणुबॉम्बची ताकद बाजूला ठेवली तरी रशियाची आर्मी देखील खूप मोठी आहे. सध्याच्या काळात रशियाची सेना जगातील 5वी सर्वात मोठी लष्करी शक्ती आहे. त्यांच्याकडे साधारणपणे 10 लाख सक्रिय सैनिक आहेत. याशिवाय त्यांच्याकडे अजून 20 लाख राखीव सैनिक आहेत, ज्यांना गरजेनुसार कधीही युद्धात बोलावले जाऊ शकते. या विशाल लष्करावर russia मोठा पैसा खर्च करतो. 2024साठी रशियाचा लष्करी खर्च अंदाजे 149 अब्ज डॉलर्स इतका प्रचंड आहे. हा खर्च रशियाच्या एकूण GDPच्या 60%हून जास्त आहे. यावरून स्पष्ट होते की russia आपल्या संरक्षणावर आणि युद्ध क्षमतेवर किती जास्त भर देतो. russia फक्त जुनी शस्त्र ठेवत नाहीत, तर ते नवीन आणि अत्याधुनिक शस्त्रांवरही काम करत आहे. त्यांच्याकडे RS-24 Yars आणि RS-20V यांसारखी अत्यंत विनाशकारी मिसाईल आहेत, जी अगदी अमेरिकेपर्यंत हल्ला करू शकतात. आतापर्यंत आपण रशियाच्या अणुबॉम्ब आणि सैन्याच्या ताकदीबद्दल पाहिले, पण रशियाला जगावर आपला प्रभाव टाकण्यासाठी अजून एक अत्यंत प्रभावी शस्त्र मिळाले आहे आणि ते म्हणजे नैसर्गिक वायू आणि तेल. यालाच आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये जिओ इकॉनॉमिक वेपन असे म्हणतात. russia हा देश जगातील टॉप 3 क्रूड तेल उत्पादकांपैकी एक आहे. जगाला जेवढा क्रूड तेल पुरवठा होतो त्यापैकी जवळपास 14% पुरवठा एकटा रशियाच करतो. पण यामध्ये खरी गोष्ट आहे ती म्हणजे नैसर्गिक वायू. नैसर्गिक वायूच्या बाबतीत रशियाची ताकद अजून मोठी आहे. russia हा जगातील दुसरा सर्वात मोठा नैसर्गिक वायू उत्पादक आहे आणि जगातील सर्वात मोठा वायू निर्यातदार आहे. याचा अर्थ सर्वात जास्त नैसर्गिक वायू दुसऱ्या देशांना विकणारा देश russia आहे. या वायूंच्या विक्रीमुळे रशियाने युरोपवर आपली मजबूत पकड निर्माण केली आहे. 2021 या वर्षाचे आकडे पाहिले तर युरोपीय युनियनच्या एकूण वायू मागणींपैकी तब्बल 40% वायू पुरवठा एकट्या रशियाने केला होता. म्हणजे युरोपातील जर्मनी, इटली, तुर्की आणि इतर अनेक मोठे देश त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी आणि उद्योगांसाठी पूर्णपणे रशियाच्या गॅसवर अवलंबून होते. रशियाने आपला गॅस युरोपपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठमोठे जाळे विणले आहे. यासाठी त्याने ड्रुब्जा आणि नॉर्ड स्ट्रीम यांसारख्या मोठमोठ्या पाईपलाईन युरोपभर टाकल्या आहेत. याशिवाय रशियाने आशिया खंडात चीनसाठी देखील पॉवर ऑफ सायबेरिया नावाची मोठी गॅस पाईपलाईन टाकली आहे, जेणेकरून भविष्यात जर युरोपकडून मागणी कमी झाली तरी आशियातील बाजारपेठेत त्यांचा गॅस विकला जाईल. या सगळ्याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ सरळ आहे की रशियाने आपला गॅस पुरवठा कधीही थांबवला तर युरोपमध्ये मोठे राजकीय आणि आर्थिक संकट उभे राहते. याचा परिणाम थेट युरोपातील सामान्य नागरिकांवर होतो. विशेष म्हणजे हिवाळ्यात जेव्हा प्रचंड थंडी असते तेव्हा या थंडीत लोक गोठून जाऊ नयेत यासाठी युरोपीय देशांना ऊर्जा हवी असते. या गरजेमुळे युरोपीय देशांना अनेकदा रशियाच्या आक्रमक कृत्यांकडे किंवा आंतरराष्ट्रीय नियमांचे उल्लंघन करण्याकडे दुर्लक्ष करावे लागते. जेव्हा रशियाने युक्रेनवर हल्ला केला तेव्हा युरोपातील अनेक देशांना रशियावर कठोर आर्थिक निर्बंध लादताना हात आखडता घ्यावा लागला. याचे मुख्य कारण होते की त्यांना स्वतःच्या ऊर्जा सुरक्षेची भीती होती. त्यांनी जर जास्त कठोर निर्बंध लादले असते तर russia गॅसचा पुरवठा थांबवेल आणि त्यांच्या देशात मोठे संकट येईल, ही भीती त्यांना सतावत होती. तेल आणि गॅस फक्त दुसऱ्या देशांवर दबाव टाकण्यासाठीच महत्त्वाचे नाहीत, तर ते रशियाच्या अर्थव्यवस्थेचा देखील कणा आहे. 2011मध्ये तेल आणि गॅसच्या विक्रीमधून मिळालेल्या महसुलाने रशियाच्या केंद्रीय अर्थसंकल्पाचा तब्बल 45% भाग व्यापला होता. याचा अर्थ रशियाची जवळजवळ अर्धी कमाई या ऊर्जा स्रोतांवर अवलंबून आहे. आतापर्यंत आपण रशियाची मोठी शस्त्रे आणि अणुबॉम्बची हार्ड पॉवर पाहिली, पण त्यांची खरी आणि छुपी पॉवर त्यांच्या अदृश्य युद्धकलेत आहे. russia याला माहिती संघर्ष असे म्हणतो, म्हणजेच इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून शत्रूंवर हल्ला करणे. या युद्धकलेमध्ये सायबर अटॅक हा मुख्य भाग आहे. रशियाचे हॅकर जगभरातील देशांच्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांना लक्ष्य करतात. 2016 ते 2018 या काळात रशियन हॅकर्सने अमेरिकेत डझनभर ऊर्जा प्रकल्प, वॉटर फॅसिलिटीज आणि सरकारी ऑफिसेसमध्ये हॅकर्सद्वारे घुसखोरी केली होती. 2015मध्ये सँडवॉर्म नावाच्या रशियन हॅकिंग ग्रुपने युक्रेनमधील 16 वीज उपकेंद्रांवर रिमोट कंट्रोलने हल्ला केला आणि वीज खंडित केली. यामुळे जवळजवळ 2.5 लाख लोकांना अंधारात राहावे लागले होते. शिवाय रशियाला आंतरराष्ट्रीय स्तरावर आजही मजबूत ठेवणारा आणि पाश्चात्य देशांच्या निर्बंधांना कुचकामी करणारा सर्वात मोठा आधार म्हणजे चीन आहे. आता थोडक्यात पाहिले तर russia का पॉवरफुल आहे? कारण तो एकाच वेळी अनेक पातळ्यांवर धोका निर्माण करतो. अणुबॉम्बचा धाक, गॅस आणि तेलाचा आर्थिक दबाव, वेटो पॉवरमुळे आंतरराष्ट्रीय कायद्याची भीती नसते आणि सायबर हल्ले, या सगळ्या गोष्टींमुळे बाकीचे देश रशियावर थेट कारवाई करण्याऐवजी फक्त आर्थिक निर्बंध आणि कूटनीतिक दबाव आणण्यावरच थांबतात. आणि म्हणूनच आजच्या जगात russia एक महासत्ता आहे, ज्याला जगातील कोणताही देश थेट आव्हान देऊ इच्छित नाही. तुम्हाला रशियाची कोणती गोष्ट सर्वात पॉवरफुल वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.